Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी देशात, राज्यात आणि बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचंड विकास कामे राबवली आहेत. देशाच्या हिताचे अनेक निर्णय घेतले आहेत. राज्यातील जनता त्यांच्या मागे खंबीरपणे पाठीमागे उभे आहे. पुरंदर हवेली मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे यांना मताधिक्य मिळणार असा विश्वास पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी व्यक्त केला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ जेजुरी आणि परिसरात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी आणि आप आदी घटक पक्षांच्या वतीनं प्रचार आघाडी घेतली आहे. शनिवार दिनांक 4 मे रोजी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली सकाळी जुनी जेजुरीतून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार संजय जगताप, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुदामाप्पा इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, माजी नगराध्यक्ष वीना सोनवणे, साधना दीडभाई, माजी नगरसेवक रवींद्र जोशी, सचिन सोनवणे, बाळासाहेब सातभाई, गणेश शिंदे, महेश काळे, महेश दरेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष ND Jagtap, नगरसेवक जयदीप बारभाई, सदानाना बारसुडे, हेमंत सोनवणे, राहुल घाडगे, सामाजिक कार्यकर्ते संतोष खोमणे, युवा काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर दरेकर, देवस्थान माजी विश्वस्त संदीप जगताप, पंकज निकुडे, अनिकेत हरपळे, अमीर बागवान, जिसा संघटनेचे सुरेश उबाळे, प्रशांत लाखे तसेच वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. जुनी जेजुरी ते नंदी चौक आणि शहरातून रॅली काढण्यात आली. खंडोबा देवाच्या पायथ्याशी आमदार संजय जगताप आणि कार्यकर्त्यांनी भंडारा उधळून देवाला साकडं घातलंय.
नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकीचा उद्या त्या ठिकाणी प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि मला खात्री आहे की पुरंदर हवेलीची जनता ही आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब, इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या बरोबर अतिशय सक्षमपणे उभी राहील. आम्ही प्रचारामध्ये खूप चांगली आघाडी घेतली. आज पदयात्रांच्या माध्यमातून आज जेजुरीमध्ये दुसरी पदयात्रा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आज जुनी जेजुरीपासून पायरी मार्गे, खोमण्याळी मार्गे त्या ठिकाणी मोठ्या संख्येने चांगली पदयात्रा त्या ठिकाणी निघाली आणि मला खात्री आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं या तालुक्यासाठी असणारं योगदान, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी असणारं योगदान, तालुक्यामध्ये इंडस्ट्री आणण्यासाठी MIDC साठी त्यांनी केलेला पुढाकार, सासवड जेजूरच्या पाणी योजना असतील, त्याचप्रमाणे सुप्रियाताईंच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालेल्या जलजीवन मिशनच्या सर्वच गावांच्यासाठी झालेल्या मोठ्या योजना, या सगळ्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला या निवडणुकीमध्ये होईल आणि खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंतचा सर्वसामान्य शेतकरी, तरुण, त्याचप्रमाणे महिला भगिनी या मोठ्या प्रमाणावरती भाजप शासित केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आहेत. त्याचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी आम्हाला होणार आहे आणि ह्या निश्चितपणे सुप्रियाताई पवार, सुप्रियाताई त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आज पुरंदर हवेली तालुक्यातून त्यांना मताधिक्य मिळेल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.